आबा आबा इकडे या.
काय
तुम्हाला ह्यावेळेस माझ्यासोबत रावात लागन, रावात लागन नाही रावात लागन.
मग मग तुला ऐकायचं नाही का?
काय ऐकू तुमचं?
पण लक्षात ठेव, व्यक्ती अशी पाहिजे की त्यांनी जगाचं कल्याण करावं बी आणि गावाचं कल्याण करावं, अशी व्यक्ती बघ.
अहो किती दिवस झालं आपण काय डोळे झाकून मतदान केले, आता ह्या वेळेस आपल्याला आपला माणूस निवडून आणायचा आहे.
पण तो माणूस आहे तरी कोण सांगशील का नाही?
तुम्हाला माहिती का, ताण लागल्यावर तुम्ही कशाने पाणी शेणता?
काय ताण लागले? ए कोड्यात सांगू नको, मोकळं मोकळं सांग ना.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ताण नाही का लागलेली?
अरे ताण लागते बाळा.
मग पाणी कशाने शेणतात?
पाणी ब- बकेटाने.
अहो मग तेच चिन्ह आहे ना आपल्या उमेदवाराचं, बकेट.
काय बकेट? म्हणजे तो व्यक्ती बकेट तो तुला चॉईस केला?
आबा माहित नाही का?
अरे माझ्या दोस्ता, त्याच व्यक्तीचा मी प्रचार करायला लागलोय माझ्या भावा. हे बघ,
वा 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 वा,
श्री दत्तात्रय कोंडीराम इसवळे, माजलगाव विधानसभा दोन हजार चोवीस चे अपक्ष उमेदवार, वीस तारखेला
वीस नंबर पण आहे.
आणि वीस अरे हो
हा, वीस तारखेला वीस नंबर आणि बाटली या चिन्हासमोर बटन दाबायचंय.
आणि सगळ्या माझ्या माता भगिनींनो, तडफदार दत्तात्रय कोंडराम इसवळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा.
विजय करा, विजय करा,
कारण की व्यक्ती आपल्या कामासाठी अहोरात्र झटणार आहे. ह्या व्यक्तीला झोपेतून उठून त्यांना मतदान करा, कारण की ही व्यक्ती गोरगरिबासाठी इतकी महत्वाची आहे आणि ह्याच व्यक्तीला भरभरून मतदान करा.
करा.
उघडूया विकासाचे द्वार, बनूया श्री दत्तात्रय कोंडीराम विसवळे यांनाच आमदार.